त्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सर्च ऑपरेशन्स आर्मीच्या जवानांनी सुरू केलं आहे. स्पेशल कमांडो जो आहे त्यांनीही मोठ्या प्रमाणामध्ये सर्च ऑपरेशन सुरू केलं आहे. गृहमंत्री अमित शहा यांनी आर्मीच्या जवानांना आणि एजन्सीजला अलर्ट मोडवर ठेवलं आहे आणि डायरेक्शन्स दिले आहेत की जवाबी कारवाई म्हणून जे योग्य असेल ते करण्यात यावं. सोबतच आर्मीचे जे जवान आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये सर्च ऑपरेशन, कोम्बिंग ऑपरेशन राबवित आहेत आणि या कोम्बिंग ऑपरेशन्समध्ये आतंकवादी जे आहेत कुठे लपलेले आहेत आणि आतंकवाद्याचे कॅम्प कुठे कुठे आहेत हे सर्च करण्यात येत आहे. आणि सोबतच जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फायटर प्लेन जे आहेत ते डिप्लॉईड करण्यात आलेले आहे. फायटर प्लेन मोठ्या प्रमाणामध्ये ठेवण्यात आलेले आहे. त्याच्यामुळे दोन्ही देशामध्ये सीमावर्ती भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये टेन्सचं वातावरण आहे. त्यामुळे भारत आणि पाकिस्तानमधलं जे संबंध होते ते पहलगाम हल्ल्यानंतर ताणले गेले आहेत पूर्णतः. आणि याच्यामधून काय आता पुढे बाहेर पडतं, याच्यामधून भारत काय प्रतिक्रिया देतं त्यावरती सगळं भारत पाकिस्तान संबंध जे आहेत ते निर्भर आहेत.